Welcome to my new vlog. तर गाईज, आज आपण जाणार आहोत माझ्या घरी, नवीन घरी जाणार आहोत, जिथं आपण राहायला जाणार आहोत तिथं. चला आता चाललो आहोत, तिथंच चाललो. गाईज, खाली पोचलेलो आहे, आपली रिक्षा थांबलेली आहे तिथं, बघू शकता. तर जायचं त्याच्यात. आधीच्या बाहेर आलेलो आहोत आणि पॅसेंजर होते रिक्षामध्ये, म्हणून त्यांना सोडलं आता स्टेशनला. आता इथनं डायरेक्ट आपल्याला जायचं आहे रसायनीपाशी, तिथनं आपल्याला आपट्यात जायचं आहे. आता दाखवतो तुम्हाला. फायनली हायवे रोड आलेला आहे. आता तुम्हाला तिकडचे शॉर्ट्स असे दाखवतो. आता तिथनं आपल्याला खूप लांब जायचं आहे. तर आता तुम्हाला तो नवीन घर दाखवायचं म्हणून मी तुम्हाला हा ब्लॉग दाखवतो, तर तुम्ही नक्की हा ब्लॉग बघा. चला दाखवतो तुम्हाला याचे शॉर्ट्स. तर गाईज, फायनली कोन फाट्यापाशी आलेलो आहोत. आता इथनं आपल्याला आतमध्ये जायचं आहे आणि इथनं आपटा खूप जवळच आहे. आता पळस्पे फाट्यापाशी आलेलो आहे. इथनं आता 10 किलोमीटर आपल्याला अजून जायचं आहे आपट्याच्या इथं. तर तिथनं तुम्हाला अजून शॉर्ट्स दाखवतो, तिथले पण घराचे शॉर्ट्स दाखवतो अजून.
When star falls into the sky, the summer was alive, going to the end of time. I can see the
केलं होतं.
तर काय जी ॲसिड कंपनी आहे, याच्या इथे हे लावले जरासे, मला दिसत नसेल, पण याच्या आतमध्ये कंपनी आहे.
माझ्या आजोबांनी काम केलेलं आहे, पण आता ही कंपनी बंद पडली आहे. या कंपनीला रिलायन्सवाल्यांनी घेतलेलं आहे. तर आता रिलायन्सवाल्यांचं जे चालू होईल त्यावेळेस इकडच्या लोकांना कामाची सवलत भरपूर भेटणार आहे आणि रस्ते पण छान झालेले आहेत. बघू शकता तुम्ही या रस्त्यावर काय अजूनही म्हणजे गतिरोधक नाही आहे, काही नाही आहे, सफेद पट्टे नाही आहेत, कारण की आत्ताच झालेला रस्ता आहे चांगला. आणि या रस्त्यावरतून पहिले आम्ही येणं जाणं करायचो 10 वर्षा 12 वर्षापूर्वी, तेव्हा एकदम खराब रस्ता होता. आणि आता ह्यो रस्ता जाताडे गाव आलेला आहे. या गावापासून कमीत कमी 2 ते 3 किलोमीटर आता आपटा येणार आहे. रसायनी फाटा आहे. या रसायनी फाट्याहून कमीत कमी 1 किलोमीटर गुळसुंदे गाव आहे. विजय सायली यांचा शुभविवाह. बघा किती छान रस्ता आहे.
दोन्ही साईडला झाडं आहेत आणि एक साईडला वीट भट्टी पण आहे. आणि इथून पुढे अशीच सावली भेटत राहणार, असे झाडं लावायची कृपा करतो मी महाराष्ट्रात आपल्या पंतप्रधान मंत्री मोदीजी यांना मी सांगू इच्छितो की असेच झाडं प्रत्येक रस्त्यावरती लावायला पाहिजेत, जेणेकरून गाड्यासुद्धा सुरक्षित राहतील आणि माणसाला आरामसुद्धा भेटेल.
फायनली गुळसुंदे गाव आलेलं आहे. घर खूप जवळ आहे. आता इथनं तुम्हाला तो घर दाखवतो आणि तो किल्ला पण दाखवतो, कर्नाळा किल्ला. तर सांगा कसा वाटला तर. काय दिसला का कर्नाळा किल्ला?
झूम कर.
काय इथनं नीट नसेल दिसत तुम्हाला, नंतर दाखवेल, अजून भारी दिसेल इथनं.
त्या टोकावर जाऊन मी फोटो काढून येईल तेव्हा मी दाखवेल माझा कर्नाळा किल्ला.
हा, तिथनं मी जाईल आणि फोटो काढून येईल तेव्हा तुम्हाला दाखवेल माझा कर्नाळा किल्ला. बघा, हे कर्नाळा किल्ला दिसत असेल. काय आता फायनली पोहोचलो आपण. आता इथं रस्ता जरा असा खाबड खोबड आहे म्हणून तुम्हाला वाटत असेल. हे बघ, आपलं घर दाखवतो तुम्हाला आता, थांबा. गाईज, यो घर आहे आपला. तुम्हाला आतमधनं अजून भारी दिसेल. आणि ह्यो भावाचं घर आहे सगळ्यांनी बघू शकता. आता इथं तुम्हाला नंतर दाखवतो आतमध्ये खूप भारी शॉट्स. तर काय आता भावाच्या घरी आलेलं आहे, इथनं चाबी घेऊन आता आपलं डायरेक्ट डोर खोलू आणि तिथनं तुम्हाला दाखवतो आतमध्ये कसलं आहे. पण केलेले आहेत, बघू शकता. हे आपला हॉल आहे, तर POP थोडीशी बाकी आहे. हे आपलं बाथरूम आहे, शॉवर सोबत. इथे छोटंसं बेसिंग दिलेलं आहे आपल्याला. आणि हा किचन आहे आणि काय याचा बेडरूम आहे. हा बेडरूममध्ये अजून थोडीशी POP करायची आहे वरती सिलिंगला. आणि आता वरचं स्टार्टिंग केलं POPसाठी. तिथनं माझ्या भावाचं घर बघा कसला दिसतोय. हा घर नव्हता म्हणून अजून मोठं दिसत होता, हा घर आले म्हणून थोडंसं छोटा दिसतोय. आता आपलं घर झाल्यावर आपण पण इथेच येणार आहोत राहायला. वरती चाललेलो आहोत आणि इथे खूप गरमी होते म्हणून सध्या आता इथे फॅन बिन AC नाही म्हणून अजून गरम होतं. आता वरती सामान आणायला पाठवलंय, आता सामान घेऊन खाली जाऊ. हे सामान तर नाही भेटत आहे. आणि हा लहान भाऊ आहे, तर बघू शकता याला.
सामान कुठे?
हे सामानच नाही इथं. हा बाल्टी भेटली गाईज, बाल्टी भेटली. सामान नाहीये, नाहीये वरती काहीच. जे वरचं आहे आणि वरती पण असंच सेम आहे. इथं हॉल आहे आणि इथं टॉयलेट बाथरूम आहे. इथं आपला शॉवर बाथरूम आहे. इथं आपल्याला छोटंसं बेसिंग दिलेलं आहे. आणि यो हॉल आहे, हे सॉरी बेडरूम आहे गाईज. आणि इथे छोटंसं कटप्पा दिलेला आहे एक इथं काहीतरी ठेवण्यासाठी. एकदम टॉपला आलेलो आहे आणि इथं तुम्हाला तो किल्ला दाखवायचा होता म्हणून मी आलेलो आहे. तर किल्ला दाखवतो तुम्हाला. दिसतच असं किल्ला तुम्हाला, तो कर्नाळा किल्ला.
काही काम नाही म्हणून वाजवत बसलाय तिथंच काहीतरी. तुला काम नाही का? अभ्यास झाला का? अभ्यास झाला? आलो. असं वाटलं घर कमेंटमध्ये सांगा. आणि काय ही पण जागा आपलीच होती, पण ही शेअर केली आणि आपल्यामध्ये हे गेली, कारण की पैसे जवळ नव्हते म्हणून ही 4 लाखात विकली गाईज. आणि ही आपण शेअरिंग केली आहे जागा. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये प्लीज सांगा. आणि हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे तर प्लीज सांगा. ओके, तर bye guys.
Like, subscribe and share.